महाराष्ट्र राज्यातून गुजरात राज्यात साडे सहा लाखांचा अवैध दारूसाठा जप्त. नवापूर पोलिसांची कारवाई. सलग दुसऱ्या कारवाईने नवापूर पोलिसांचे कौतुक. महाराष्ट्र राज्यातून गुजरात राज्यात नवापूर तालुक्यातल्या मोठ्या प्रमाणात दारू तस्करी होत आहे. या संदर्भात नवापूर पोलिसांना बातमी लागल्यानंतर त्यांनी सापळा रचत अवैध दारू तस्करी करणारे वाहन पकडले आहे. नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केल्यानंतर पद रिक्त असल्याने पोलीस ठाण्यातील दुय्यम दर्जाचे अधिकारी विविध कारवाई करत असल्याने शहरात त्यांचे कौतुक केले जात आहे. नवापूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील रायपूर येथील भाविन कोकणी यांच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच शून्य एक ए आर पंचेचाळीस सोळामध्ये अवैधरित्या बिअरचे बॉक्स गुजरात राज्यात विक्री करण्याकरिता वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने रायपूर गावाजवळ सापळा रचला. रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास पोलिसांना पाहून वाहन चालक भाविन कोकणी याने वाहन न थांबवता परत फिरवून पळाला. त्यावेळी पोलीस पथकाने त्याचा पाठलाग केला असता त्याने त्याच्या शेतातील कच्च्या रस्त्यात वाहन सोडून उसाच्या शेतात पळून गेला. वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये हॅवॉर्ड पाच हजार कंपनीच्या बियरचे पन्नास बॉक्स मिळून आलेत. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलमानुसार भाविन कोकणी राहणार रायपूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्यात सहा लाख त्रेपन्न हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.